नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चौदा मे सायंकाळचे सहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम काल सकाळ साडेआठ ते आज सकाळच्या साडेआठ दरम्यान ज्या पावसाच्या नोंदी झालेत त्याच्यामध्ये सोलापूरच्या काही भागांमध्ये मुसळधार पाऊस झाला, बेळगावकडे मुसळधार, कोल्हापूरच्या भागांमध्ये मुसळधार, अहिल्यानगर, नाशिकच्या काही भागांमध्ये मुसळधार पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. तर नाशिक, धुळे, नंदुरबारचे भाग आहेत, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे राहिलेले भाग आहेत, सोलापूरचे बरेचसे भाग आहेत, धाराशिव आहे, लातूर आहे, तसेच छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर अमरावती, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली याही ठिकाणी चांगल्या मध्यम पाऊस सरींची शक्य नोंदी झालेल्या आहेत. ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गपासून गोव्यापर्यंतही हलक्या पावसाच्या नोंदी या झालेल्या आहेत. त्यानंतर पावसामुळे तापमान जर पाहिलं तर सर्वच ठिकाणी कमी आहे. राज्यात सर्वाधिक तापमान चंद्रपूर येथे एक्केचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस पाहायला मिळालं, तर त्या खालोखाल वर्धा येथे चाळीस अंश सेल्सिअस तापमान होतं. आणि राज्यातील तापमान हे सरासरीच्या तुलनेत बरंचसं खाली पाहायला मिळत आहे, कारण या ठिकाणी आपल्या राज्यात पाऊस पाहायला मिळतो जो की वेळ अगोदर पडतोय. आणि सध्या तरी मान्सूनपूर्व पाऊस दक्षिण भागात असतो, पण यावेळेस राज्याच्या बऱ्याचशा भागांमध्ये मान्सूनपूर्व पावसाच्या सरी बरसत आहेत, त्यामुळे हे तापमान कमी झाले. बाकी हा पाऊस का होतोय तर बंगालच्या उपसागरातून येणारे बाष्पयुक्त वारे आहेत, अरबी समुद्रातून येणारे बाष्पयुक्त वारे आहेत आणि या वाऱ्यांमुळे राज्यात पावसाचं वातावरण हे बनताना दिसत आहे. राज्यात बऱ्यापैकी भागांमध्ये ढगाळ हवामान आणि काही ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाच्या सरी या पाहायला मिळत आहेत. जर आपण जवळनं पाहिलं की राज्यात सध्या पावसाचे ढग कुठे आहेत, ते अगोदर दुपारीच पाऊस झालाय. घाटाकडील भाग असेल नाशिकपासून ते पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर घाटाकडे बऱ्यापैकी चांगला पाऊस होता आणि हेच ढग पश्चिमेकडे सरकत ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या पूर्वेकडील भागांमध्ये पाऊस देत आहेत. तसेच लातूरच्याही काही भागांमध्ये दुपारीच पावसाचे ढग झाले, ते धाराशिवकडे दुपारीच पाऊस पडला आणि आत्ता या ठिकाणी काही अंश ढगाळ वातावरण आहे नांदेडच्या दक्षिण भागांमध्ये. त्यानंतर जालना, परभणीच्या भागांमध्ये नवीन ढग निर्मिती आहे. धुळ्याच्या काही भागांमध्ये, जळगावच्या आणि नंदुरबारच्या भागांमध्ये नवीन ढग निर्मिती आहे. अकोला, अमरावतीकडे नवीन ढग निर्मिती आहे आणि यवतमाळकडे सुद्धा नवीन ढग निर्मिती दिसत आहे. आणि त्यामुळे जो काय पाऊस आहे तो या ठिकाणी पडेल. साधारणतः जर आपण तालुके पाहिले तर धुळ्यामध्ये पाऊस होईल, त्यानंतर जामने तिकडे पारनेरच्या त्या लगतवरती जो भाग असेल परतूरच्या आसपास. आणि जर आपण यावरनं पावसाची शक्यता पाहिली तर धुळ्यामध्ये पाऊस होण्याची शक्यता दिसते, पा पा पारोळ्यामध्ये पावसाचा अंदाज दिसतोय, अमळनेरकडे पाऊस होऊ शकतो, त्यानंतर इकडे अक्राणीच्या आसपास पावसाची शक्यता राहील, मालेगावच्या अतिपूर्वेकडील भाग, मालेगाव नांदगावचा अतिपूर्वेकडील भाग आणि त्या लागून चाळीसगाव या ठिकाणी थोडाफार पावसाचा अंदाज आहे.
त्यानंतर मग साताऱ्याच्या एक दुसऱ्या ठिकाणी खटाव कोरेगावच्या एक दुसऱ्या भागांमध्ये हलका पाऊस अपेक्षित आहे. खूप मोठ्या पावसाचा अंदाज सध्या तरी नाही. तसेच या ठिकाणी नांदेडच्या दक्षिणेकडील भाग आहेत, उदगीरच्या आसपासचे भाग आहेत, तर या ठिकाणी गडगडाट आणि पावसाची शक्यता. परभणीचा जर पाहिलं तर जिंतूर सेलूच्या आसपास पावसाचा अंदाज, त्यानंतर मंठाच्या आसपासही पाऊस होण्याची शक्यता, परतूरच्या आसपास पावसाचा अंदाज हा रात्रीसाठी दिसत आहे. तसेच अकोल्यात जर पाहिलं तर अकोल्याचे अकोटच्या आसपास भाग आहे, तीव्र पावसाचा ढग आहे, एक दुसऱ्या ठिकाणी हलकी गारपीट होऊ शकते. त्या लागून असलेले अकोला अमरावतीच्या सीमावर्ती भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. चिखलदऱ्याकडे पाऊस रात्री होण्याची शक्यता आहे. आणि आपण जिल्हानिहाय जर पाहिलं तर आज रात्री जी काही पावसाचा अंदाज आहे, नाशिकचे काही भाग, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्या, त्यानंतर सॉरी नंदुरबारच्या भागांमध्ये पावसाचा अंदाज दिसतोय. ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्यापर्यंत काही ठिकाणी आज रात्री पाऊस किंवा उद्या सकाळपर्यंत पावसाच्या नोंदी होतील. खास करून ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गचे घाटाकडील पूर्वेकडील जे तालुके आहेत त्या ठिकाणी पावसाचा अंदाज दिसतोय. साताऱ्यात एक दुसऱ्या ठिकाणी, सांगलीत एक दुसऱ्या ठिकाणी हलका पाऊस, लातूर, नांदेड तसेच परभणी, हिंगोली, जालना, वाशिम, बुलढाण्याचे काही भाग, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळच्या काही भागांमध्ये, नागपूरच्या काही भागांमध्ये रात्री पाऊस होण्याची शक्यताही दिसत आहे. बाकी इतर ठिकाणी सध्या तरी विशेष अंदाज पावसाचा दिसत नाहीये. उद्याचा जर अंदाज पाहिला तर उद्या नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या काही भागांमध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस तरी, तर एक दुसऱ्या ठिकाणी हलकी गारपीटही होण्याची शक्यता उद्या दिसत आहे. तसेच ठाणे, पालघरचे पूर्व भाग, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गचे हे पूर्व भाग, गोव्याच्या पूर्व भाग, बेळगाव, विजापूर, सांगलीचा राहिलेला भाग, सोलापूर असेल या ठिकाणी गडगडाट, धुळे, नंदुरबारचे भाग असतील, छत्रपती संभाजीनगरचे एक दुसरे भाग असतील या ठिकाणी मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस तरी राहतील, पण व्याप्ती थोडीशी कमी राहू शकते. तसेच बीड, जालना, परभणी, धाराशिव, लातूर, हिंगोली, नांदेड याही ठिकाणी एक दुसऱ्या ठिकाणी गडगडाट आणि हलका पाऊस होईल. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग किनारपट्टीच्या भागांमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी हलका गडगडाट होऊ शकतो किंवा हलका पाऊस होऊ शकतो. ही शक्यता बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळकडे सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात हलका गडगडाट अपेक्षित आहे. सार्वत्रिक पाऊस नसेल तर पूर्व विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा या ठिकाणी स्थानिक ढग तयार झाले तरच थोडासा पाऊस होईल, अन्यथा पावसाचा विशेष अंदाज सध्या तरी विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये दिसत नाही. जर आपण हवामान विभागाने पाहिलं तर या ठिकाणी जिल्हानिहाय नाही, पण हवामान विभागाने मध्य महाराष्ट्राच्या भागांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज दाखवला आहे. आणि हवामान विभागाचा जी एफ एस मॉडेलनुसार आपण जो आपल्या हिंदी चॅनलवरती अंदाज दिला होता त्यामध्येही दिसत होतं की नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगलीच्या काही भागांमध्ये मुसळधार पाऊस होऊ शकतो जी एफ एस मॉडेलनुसार. आणि हवामान विभागाने जिल्हानिहाय अपडेटमध्ये मात्र मुसळधार पावसाची डिटेल त्यांनी दिली नाही. मात्र नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, पुणे, त्यानंतर सातारा पूर्व आणि सातारा पश्चिम या ठिकाणी गारपीट होण्याचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर अहिल्यानगर, पुणे पूर्व, पुणे पश्चिम या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे, म्हणजे या ठिकाणी मुसळधार पाऊसही होऊ शकतो. त्यानंतर ठा ठाणे, पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, जळगाव या ठिकाणी वादळवाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट. आणि विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये मग बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या ठिकाणी सुद्धा हवामान विभागाने वादळवाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर नंदुरबार, धुळे, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. त्यानंतर सोळा तारखेचा अंदाज पाहिला तर सोळा तारखेला हवामान विभागाने नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, अहिल्यानगर, पुणे पूर्व, पुणे पश्चिम, सातारा पूर्व, सातारा पश्चिम, सांगली, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम, सोलापूर, धाराशिव, लातूर, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर पालघर, मुंबई, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली आणि नांदेड या ठिकाणी हवामान विभागाने हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवली. बाकी उर्वरित जिल्ह्यांमध्ये धोक्याचे इशारे नाहीत. तापमान जर पाहिलं तर पूर्व विदर्भात चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदियाचा भाग असतील तापमान चाळीस अंश सेल्सिअसहून अधिक. राहिलेला संपूर्ण विदर्भाचे भाग बुलढाणा सोडून या ठिकाणी तापमान अडतीस ते चाळीस, बुलढाणा शहराकडे तापमान हे थोडंसं तुलनेने कमी छत्तीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहू शकतं. दक्षिणेकडील मराठवाडा असेल नांदेडपासून ते इकडे पर धाराशिवपर्यंत अडतीस ते चाळीस, उत्तर मराठवाडा असेल छत्तीस ते अडतीस, उत्तर महाराष्ट्र छत्तीस ते अडतीस, दक्षिण मध्य महाराष्ट्रातील बहुतांश भाग सोलापूर वगळता चौतीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. तर सोलापूरच्या भागामध्ये तापमान छत्तीस ते अडतीस अंश सेल्सिअस, कोकण किनारपट्टीला तापमान चौतीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.